सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. 6 महिने कालावधीचे कोर्सेस, 4 महिने कालावधीचे कोर्सेस, तसेच 2 महिने कालावधीचे कोर्सेस. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस 7887316671 आणि 9420206190.
मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे गटाची या ठिकाणी रणनीती ठरलेली पाहायला मिळते. 12 मंत्र्यांवरती खास करून मुंबई महानगरपालिकेची जबाबदारी असणार आहे. मातोश्रीवरती या ठिकाणी जी बैठक झाली याच्यामध्ये ही बाब समोर येते, कसं बघताय याच्याकडे?
उद्धव ठाकरे गटाने त्यांची रणनीती काय ठेवली आहे याच्याशी खरं तर भारतीय जनता पार्टी आणि आमच्या महायुतीला तसं काही घेणं नाही आहे, कारण त्यांना ही अखेरची घरघर आहे. शेवटी महाराष्ट्रामध्ये त्यांचं झालेलं पानिपत आणि जो त्यांनी फुगा दाखवला होता महाराष्ट्रामध्ये तो नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने फुटला हे आपण त्या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि त्यामुळे त्यांचा आता प्रयत्न आहे की ज्या आर्थिक मलई त्यांना ज्यातून आजपर्यंत त्यांनी कमवण्याचा प्रयत्न केला त्या मुंबई महापालिकेमध्ये पूर्ण भ्रष्टाचाराची बजबज करण्याचं काम ज्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सगळ्या नेत्यांनी त्या ठिकाणी केलं, आता जर का मुंबई महापालिकेतून आम्हाला पायउतार व्हावं लागलं तर मात्र आमचा पक्ष संपून जाईल ही भीती त्यांच्या मनामध्ये आहे. आणि त्यामुळे अशा पद्धतीनं काही नेत्यांना जबाबदारी देण्याचं काम त्यांनी केलं असेल. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता हा वर्षाच्या 365 दिवस 24/7 त्या ठिकाणी जनसेवेमध्ये स्वतःला समर्पित करून घेत असतो. आमचे मित्रपक्षसुद्धा त्याच पद्धतीनं त्या ठिकाणी काम करतायत आणि त्यामुळे आमची ही रणनीती ही वर्षासाठी कायम असते आणि त्यामुळे आम्ही त्या पद्धतीनं ऑलरेडी कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे त्यांनी काय केलं त्यांनी काही फार फरक पडेल असं मला वाटत नाही.
तर ठाण्यामध्ये मनसे आणि उद्धव ठाकरे सेना दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, आमचा बाप देवेंद्र फडणवीस नाही, अशा प्रकारचे होर्डिंग मातोश्री परिसरामध्ये लागलेले पाहायला मिळते.
पॉलिटिकल स्टंट करण्याचा काही लोक आता प्रयत्न करतायत, काही कार्यकर्त्यांच्या भावना तशा असू शकतील आणि फडणवीस साहेबांच्या विषयात ते आमचे बाप आहेत की नाही या विषयात काही बोलण्याची गरजच नाही. आदरणीय देवाभाऊ हे महाराष्ट्राच्या 13 कोटी जनतेच्या हृदयात स्थान प्राप्त केलेलं नेतृत्व आहे आणि त्यामुळे जनतेसाठी पालकाच्या भूमिकेत काम करणारं ते नेतृत्व आहे, त्यामुळे ते चांगल्या पद्धतीनं काम करतायत. महायुतीचं सरकार हे गोरगरीब जनतेसाठी रोज नवीन नवीन योजना तयार करून त्यांच्या मदतीसाठी काम करतंय. त्यामुळे या जनतेचं कल्याण व्हावं हा आमचा अजेंडा एका बाजूला आणि त्या ठिकाणी कुठल्या परिवारांनी एकत्र यावं की कुठल्या परिवारांनी एकमेकांपासून दूर जावं या विवंचनेत अडकलेली काही मंडळी आहेत, त्यांनी त्या विवंचनेत राहावं. आमचा अजेंडा क्लिअर आहे की हे महायुतीचं सरकार हे गोरगरीब जनतेसाठी, युवा शक्तीसाठी, मातृशक्तीसाठी, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू त्यांचे पुसण्यासाठी, त्यांच्या चेहऱ्यावर हास्य उमलवण्यासाठी सातत्याने काम करते, ते करत राहील.
तर मुंबई महानगरपालिका सोडून इतर महानगरपालिकांमध्ये 4 प्रभाग रचना असणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.